नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी मराठा आंदोलक जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणासंदर्भात मोठा गौप्यस्फोट करत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. नेमकं यावेळी सुप्रिया सुळे काय बोलल्यात पाहूया.
अभिनंदन करते की त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. आत्ता अध्यादेश आलाय, त्यामुळे पुढे पुढे काय काय होतं आणि सरकार हे धनगर, मराठा, लिंगायत आणि मुस्लिम समाजांच्या आरक्षणासाठी अनेक वर्षाच्या मागण्या आहेत, तर हे लवकरही करू शकत होते, पण जरांगे पाटलांना मुंबईला यावं लागलं आणि मगच या सरकारने हा निर्णय घेतला. हे किती असंवेदनशील सरकार आहे हे त्यांच्या या सगळ्या कृतीतून दिसतं.
सरकारने आरक्षण म्हणजे अध्यादेश काढण्याची घाई केली, हे कोर्टात टिकणार नाही असं अनेक जाणकारांचं मत आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं? कशा पद्धतीने
खरं तर मी त्याचा एवढा अभ्यास केलेला नाही, पण अर्थातच उशिरा का होईना सरकारने काहीतरी निर्णय घेतलाय, त्यामुळे तज्ज्ञांचं काय आहे हे सगळ्याची अर्थातच मीही माहिती काढीन आणि सगळ्यांची चर्चा करूनच कळेल की नक्की काय प्रश्न तुम्ही करताय.
सध्या सरकारने अध्यादेश काढलेला आहे, परंतु दुसरीकडे ओबीसी समाजाच्या नेत्यांची आज भुजबळांनी बैठक बोलवली आहे. त्यावरती राष्ट्रवादीचे दुसऱ्या गटाचे जे प्रवक्ते ते असं म्हणतात आहे की हा जो निर्णय आहे तो राष्ट्रवादीचा नाही, समता परिषदेचा आहे. एकंदरीत ओबीसी गट नाराज झाला असं वाटते का यावरून तुम्हाला?
याच्याबद्दल मला माहिती नाही, पण एक आमचं ठाम मत आहे की मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या ज्या मागण्या आहेत आरक्षणाच्या बद्दल, त्याबद्दल कुठलंही सरकार या चारही घटकांना न्याय देईल त्या सरकारबरोबर आम्ही पूर्ण ताकदीने राहू आणि त्यांच्याकडून नाही झालं तर आम्ही सत्तेत आल्यावर मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना 100% न्याय देऊ.
काल नितेश राणे पंढरपुरात असं म्हटले की सरकारी अधिकाऱ्यांच्या कानाखाली 12 वाजवा, आपला बाप सागर बंगल्यावरती बसला.
मी हे ऐकलेलं नाही आणि मला माहिती नाही.
दुसरीकडे नितीश कुमारांचं तुम्ही बघत असाल बिहारमध्ये काय चाललंय, कसं बघताय एकंदरीत या सगळ्या राजकारणाकडे?
मला असं वाटतं इंडिया अलायन्समध्ये सगळेच आपापल्या परीने काम करतायत. ही काही वैयक्तिक आमची कोणाशी लढाई नाही, आमची वैचारिक लढाई आहे. आणि जी दडपशाही दिल्लीमध्ये होते आणि ज्याच्याबद्दल काल आदरणीय पवारसाहेबही बोलले की इन्कम टॅक्स, CBI, ED यंत्रणेचा गैरवापर करून पक्ष फोडणे, सत्ता फोडणे, घरं फोडणे हे करण्याचं जे काम सातत्याने सत्ताधाऱ्यांकडून होतंय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या दडपशाहीच्या विरोधात आमची लढाई जारी राहील.
तुम्ही मतदारसंघात फिरताय गेले 3-4 दिवस झालं, आता म्हणायचं का सुप्रिया तुम्ही सातत्यानं फिरता आहात, पण 3-4 दिवस झालं पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेत आहात, असं म्हणा सुप्रिया सुळेंनी मतदार म्हणजे प्रचार सुरू केला.
3-4 दिवस नाही, मी नाही, मी 5 वर्ष इलेक्शन मोडमध्येच असते.
पण आता तुम्ही सातत्यानं म्हणत असता की मतदानाच्या वेळेस किंवा इलेक्शनच्या वेळेची लढाई वेगळी किंवा आरोप प्रत्यारोप करत राहू, असं म्हणायचं का सुप्रिया सुळेंनी आता सुरू केला प्रचाराचा दौरा, म्हणजे अजून केलेलं नाही.
मी आरोप कुठे केलेत अजून कोणावर? नाही, माझं राजकारण हे खूप पॉझिटिव्ह राजकारण आहे. दुसऱ्यांच्या चुकीवर माझं राजकारण नाही चालत. मी लोकांची लोकप्रतिनिधी आहे. लोकप्रतिनिधीचं काम काय असतं? लोकांचे प्रश्न हे दिल्ली दरबारी माझ्यावर ती जबाबदारी, त्याच्यामुळे दिल्लीमध्ये लोकांचे प्रश्न मांडण्याची जबाबदारी म्हणून मी निवडून जाते. म्हणजे आज कांद्याला भाव नाही, ही माझी नैतिक जबाबदारी आहे केंद्र सरकार. इथे कारखाने, ऊसाचे एवढे कारखाने आहेत, इथेनॉल पॉलिसी केंद्र सरकारने बदलली, ती चुकीचीच होती. त्याच्या विरोधात महाराष्ट्राच्या वतीने एकच खासदार बोलला. कांद्याच्या बाबतीत अमोलदादा आणि मी आम्ही दोघंच बोललो. त्याच्यामुळे अर्थातच जर एखादी चूक सत्तेत कोणी, कधी आम्ही असो कधी ते असतात, पण सरकारने जर चुकीचा निर्णय घेतला तर त्याला जाब विचारायलाच लोकशाही म्हणतात आणि ती लोकशाही जगली पाहिजे, टिकली पाहिजे, याच्यासाठी आमचा लढा आहे.
पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे, याचं सरकारचं लक्ष नाही असं वाटतं, कारण सुप्यामध्ये परवाच तुम्ही त्या ठिकाणी भेट दिली होती, त्यानंतर त्याच दिवशी रात्री उपमुख्यमंत्री अजित पवार देखील गेले, पण शासन स्तरावर कोणताही निर्णय होताना अद्यापपर्यंत दिसत नाही.
नाही, दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारचं दुष्काळाच्या बाबतीत अतिशय लक्षच नाही असं म्हणावं लागेल.
2-3 महिन्यात गेलं.
याचं कारण असं की गेले 2.5 महिने मी महाराष्ट्राच्या सरकारला विनंती करते की अतिवृष्टी काही दिवस महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झाली आहे, काही ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती आहे, कारण का पाऊसच कमी झाला आहे 2023मध्ये. त्यामुळे त्याचं नियोजन करावं, म्हणजे शेतीचं पाणी असेल, गुरांना पिण्याचं पाणी असेल, पिण्याच्या पाण्यासाठी माणसांनाही टँकर असतील, त्याच्यामुळे दुष्काळ छावण्या काढण्याची तातडीने गरज आहे. मी पुरंदरला मागच्या आठवड्यात होते तेव्हा अनेक शेतकरी आणि सरपंच मला भेटले आणि म्हणाले की तातडीने या सगळ्याचं नियोजन करा आणि छावण्या लवकरात लवकर काढा. आणि गेले 2.5 महिने मी महाराष्ट्र सरकारला विनंती करते की छावण्या काढा, पाण्याचं नियोजन करा. तुम्ही नाझऱ्याचं धरण बघा, उजनी बघा, काय परिस्थिती, अतिशय गंभीर परिस्थिती या संपूर्ण भागात.
सरकार काहीच करत नाही.
महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिनचं खोके सरकार हे अतिशय असंवेदनशील.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.